नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य करण्यात येत असून याचा लाभ घेण्याकरिता सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाकडे अर्ज सादर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मित्रांनो, मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधने खरेदी करण्यासाठी तीन लाख पन्नास हजार रुपये इतकी कमाल मर्यादा, नव्वद टक्के शासकीय अनुदान व दहा टक्के स्वयंसहायता बचत गटांचा हिस्सा अशा प्रकारे असून या अंतर्गत किमान नऊ ते अठरा अश्वशक्तीचा मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य करण्यात येते. लाभार्थ्याने कमाल मर्यादा रकमेच्या किंवा प्रत्यक्ष साधनाच्या किमतीच्या दहा टक्के हिस्सा भरल्यानंतर प्रत्यक्ष किमतीच्या नव्वद टक्के शासकीय अनुदान अदा करण्यात येणार आहे. मित्रांनो, अर्ज करण्याकरिता बचत गटातील किमान ऐंशी टक्के सदस्य हे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असावेत, तसेच ते महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असावेत. बचत गटाचे अध्यक्ष व सचिवही अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असावेत. मित्रांनो, स्वयंसहायता बचत गटाचे उत्पन्न वाढावे या हेतूने मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधने इतर शेतकऱ्यांना भाडेतत्वावर देता येतील, परंतु कोणत्याही परिस्थितीत त्याला या साधनाची विक्री अथवा सावकार व अन्य व्यक्तीकडे गहाण ठेवता येणार नाही. योजनेच्या अधिक माहितीसाठी तसेच इतर अटी व शर्तीच्या अधिक माहितीसाठी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय यांच्या कार्यालयात संपर्क साधावा. मित्रांनो, या योजनेचे अर्ज भरण्यासाठी सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत सायंकाळी सहा वाजेपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. योजनेच्या लाभासाठी जास्तीत जास्त अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील स्वयंसहायता बचत गटांनी अर्ज सादर करण्याचे आवाहन समाज कल्याण विभागाने केली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मिनी ट्रॅक्टरकरिता अर्ज करण्याचे समाज कल्याण विभागामार्फत आवाहन करण्यात आले आहे. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती नक्की तुमच्या उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपले शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत नमस्कार.